श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी अगदी मनापासून स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये. तर येत्या सात सप्टेंबरपासून म्हणजेच येत्या रविवारपासून पितृपक्ष हा सुरू होत आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये या पितृपक्षाला खूप महत्त्व दिलं जातं. आपल्याला बघा, पौर्णिमेपासून ते पितृपक्ष संपेपर्यंत अशी एक सेवा करायची आहे. आपल्याला आपल्या घरामध्ये अशा ठिकाणी एक दिवा हा प्रज्वलित करायचा आहे. तर आपण हा दिवा घरामध्ये आपल्या पितरांसाठी लावणार आहे. तर घरातील गरिबी, दरिद्री आणि पितृदोषसुद्धा नष्ट व्हावा यासाठी आपण या पितृपक्षामध्ये काही उपाय केले, सेवा केल्या तर ते देखील नष्ट होऊन आपली प्रगती होत असते. तर बघा, या पितृपक्षामध्ये आपल्या पितरांच्या मोक्षप्राप्तीसाठी तर्पण, पिंडदान तसेच श्राद्ध करण्याची ही परंपरा आपल्याकडे पूर्वीपासूनच चालत आलेली आहे. यामुळे आपले पूर्वज जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात, आपल्याला भरभराटीचा आशीर्वाद देत असतात. तर बघा, आपल्या घरामध्ये थोडा का होईना हा पितृदोष असतोच आणि या पितृदोषामुळे आपल्या घरामध्ये सतत आजारपण येत असेल, सतत भांडणं होत असतील, लहान मुलांची चिडचिड, हट्टीपणा असेल किंवा लहान मुलं सारखी आजारी पडत असतील, घरात आलेली लक्ष्मी टिकून राहत नसेल, नवरा बायकोची सारखी भांडणं होत असतील, त्यांचं अजिबात पटत नसेल, तर अशा सर्व अडचणी निर्माण होतात. आणि यामुळेच तुम्हाला पितृपक्षामध्ये हा जो दिवा आहे तर तो आपल्या पितरांसाठी लावायचा आहे. त्यामुळंच या पितृपक्षामध्ये म्हणजेच पौर्णिमा ते अमावस्येपर्यंत तुम्हाला हा दिवा तुमच्या घरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. असा एक अतिशय प्रभावी उपाय मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, हा दिवा कसा लावायचा, कधी लावायचा याविषयीची संपूर्ण माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, आपल्या घरातील जी दक्षिण दिशा आहे तर ती आपल्या पितरांची मानली जाते. तर बघा, दक्षिण दिशेला तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तर बघा, यासाठी तुम्हाला एक स्वच्छ गाय म्हणजे दिवा घ्यायचा आहे. तर बघा, यासाठी तुम्ही कणकेचा दिवा घेतला तरीही चालेल किंवा मातीची पण ती घेतली तरीही चालेल. ती फक्त स्वच्छ असायला हवी, कुठेही फुटलेली किंवा तुटलेली अशी असू नये. या दिव्यामध्ये बघा, तुम्हाला नंतरनं काय करायचं आहे, तिळाचं तेल घालून घ्यायचं आहे. तिळाचं तेल घातल्यानंतरनं त्या दिव्यामध्ये कापसाची जी वात आहे तर ती लाल करून घ्यायची आहे कुंकानं आणि नंतरनं ती या दिव्यामध्ये तुम्हाला घालून घ्यायची आहे.
त्यानंतरनं तुम्हाला काळे जे तीळ असतात तर ते काळे तीळ टाकायचे आहेत. तुम्हाला सात काळे तीळ या दिव्यामध्ये टाकायचे आहेत. तुम्हाला तुमच्या पितरांसाठी दक्षिण दिशेला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुमच्या घराची बघा जी पण दक्षिण दिशा आहे तर तिथे तुम्हाला एक पाट ठेवायचा आहे आणि त्या पाटावरती तुम्हाला हा जो दिवा आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे. किंवा जर बघा तुमच्या पूर्वजांचा जर तुमच्याकडे फोटो असेल तर पितृपक्षामध्ये तो तुम्हाला दक्षिण दिशेला लावायचा आहे आणि त्या फोटोसमोर जरी तुम्ही हा दिवा लावला तरीही चालेल. हा दिवा आपल्याला पौर्णिमेपासून अमावस्येपर्यंत म्हणजे पितृपक्षाची सुरुवात झाल्यापासून शेवट येईपर्यंत दररोज हा दिवा न चुकता तुम्हाला तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. जर हा दिवा तुम्ही तुम्हाला जर कामानिमित्त तुम्ही बाहेर जात असाल, नोकरी करत असाल आणि तुम्हाला दररोज हा दिवा लावणं शक्य नसेल तर बघा पितृपक्षामध्ये तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक शनिवारी हा दिवा तुम्हाला आवर्जून लावायचा आहे. पितृपक्षामध्ये जेवढे पण शनिवार येतील, एक येवोत किंवा दोन येवोत, तर या दोन्ही शनिवारी तुम्हाला हा दिवा तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. त्यामुळे आपल्या घरातील बघा पितृदोष जो आहे तर तो हळूहळू कमी होत जातो. आपल्या घरामध्ये होणारा पितृदोषाचा जो पण त्रास असेल तर तो देखील कमी व्हायला सुरुवात होते. जर घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्या घरात आलेली लक्ष्मीसुद्धा टिकून राहत नाही बघा. आपल्या घरामध्ये आर्थिक अडचणी या यायला सुरुवात होते. आपल्या घरामध्ये गरिबी येत राहते. आपलं कायमचं दारिद्र्य जे आहे तर ते दूर होत नाही. अशा पद्धतीनं जर तुम्ही आपल्या पितरांची जर सेवा केली तर नक्कीच तुमचा सात पिढ्यांचा पितृदोष देखील नष्ट होईल. तुमची सर्व गरिबी दरिद्री ही कायमची निघून जाईल. नवरा बायकोचं पटत नसेल, सतत घरामध्ये भांडणं होत असतील, वादविवाद होत असतील तर ते देखील हळूहळू कमी व्हायला सुरुवात होईल. त्यामुळं प्रत्येकानं आवर्जून या पौर्णिमेपासून ते पितृपक्ष संपेपर्यंत असा एक कणकेचा दिवा तुम्हाला तुमच्या घरामध्ये दक्षिण दिशेला लावायचा आहे. तर आजची माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आला असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.